नमस्कार, Khamang Tadka या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गवार बटाटा रस्सा भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो गवार निवडून धुवून घेतली, एक वाटी सुके खोबरे, कोथिंबीर, लसूण, अद्रक, शेंगदाणा कूट, बटाटा, तेल, मीठ, घरगुती मसाला, लाल तिखट, गरम मसाला, हळद व पाणी. आता आपण गॅस चालू करून घेऊ. कुकरमध्ये तेल घालून घेऊ. एक चमचा तेल, त्यात आपण बटाटा तळून घेऊ. आता आपला बटाटा तळून झाला, आपण तो काढून घेऊ. आता आपण त्याच तेलामध्ये गवार परतून घेऊ. आपली गवार आपली गवार परतून होईपर्यंत आपण मसाला वाटून घेऊ. सुके खोबरे, अद्रक, लसूण, कोथिंबीर. आता आपण हे वाटून घेऊ. आता आपली गवार परतून झाली, ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता कुकरमध्ये एक चमचा तेल घालून घेऊ. वाटलेला मसाला घालून घेऊ आपण त्यात. आता आपण त्यात सुके मसाले घालून घेऊ. घरगुती मसाला दोन चमचे, लाल तिखट एक चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला पाव चमचा. आता आपण हे बारीक गॅसवरती मसाला परतून घेऊ. आता आपला मसाला परतून झाला, आपण त्यात शेंगदाणा कूट घालून घेऊ. एक पाच मिनटं परतून गवार घालून घेऊ. आता आपण गवार बटाटा घालून घेऊ. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता आपण त्यात पाणी घालून घेऊ. आता कुकरला झाकण लावून आपण एक शिट्टी करून घेऊ. आता आपण कुकरचे झाकण काढून घेऊ. आता आपली भाजी झाली, आपण ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. गवारीच्या रस्सा भाजीची रेसिपी आवडल्यास Khamang Tadka या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.